नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि प्रत्येकानं हा बोर्डही तुम्ही वाचा की महाराष्ट्रातील चालकांना परदेशात म्हणजे जर्मनीला मोठी संधी निर्माण झालेली आहे दहा लो दहा हजार लोकांच्यासाठी आणि ही शासनाच्या वतीनं योजना आहे. आणि ह्या योजनेवरती सुद्धा निवड समिती वगैरे हे परिवहन विभागाच्या आर टी ओ विभागाच्या वतीनं होणार आहे. तर प्रत्येकानं ज्याला ज्यांना जायचं आहे, म्हणजे ड्रायव्हर लोकांनी जायचं आहे, वडापवाले, डमडमवाले, टमटमवाले, स्कूल बसवाले, म्हणजे जॉब मोठ्या पद्धतीनं हे निर्माण झालेले आहेत. तर आता हे फॉर्म ऑनलाईनच भरायचे आहेत. तर हा क्यू आर कोड आहे ना, क्यू आर कोड प्रत्येकानं स्कॅन करा आणि ह्या योजनेबद्दलची माहिती ही तुम्हाला त्याच्यात व्यवस्थित मिळेल. म्हणजे अर्ज कसा भरायचा, तुम्हाला जर काही तांत्रिक अडचणी वगैरे आल्या तर आर टी ओवाल्याशी तुम्ही संपर्क करा, तुम्हाला त्याच्यातून ते मार्गदर्शन करतील. पण ह्या क्यू आर कोडवरती तुम्हीही करा. ही योजना म्हणजे कुठल्या कंपनीची नाही किंवा काय नाही, वैयक्तिक अशी कुणाची नाही, संस्थेची नाही, महाराष्ट्र शासनाची योजना आहे. आणि महाराष्ट्र शासन यातील अडचणी काढून सुमारे दहा हजार चालक हे जाणार आहेत. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. प्रत्येकानं हा क्यू आर कोड स्कॅन करा, म्हणजे तुम्हाला ह्याच्यात माहिती मिळेल. किंवा तुम्ही ह्या साईटवरती सुद्धा तुम्ही बघू शकता की सविस्तर माहिती करा, लागणारे कागदपत्र वगैरे ही तुम्ही ही करायचे. पण पासपोर्ट मात्र काढा. मग ते रिक्षावाले असून द्या, टॅक्सीवाले असून द्यात, वडापवाले असून द्यात. प्र पुन्हा एक वेळ मी सांगतो की ही शासनाची योजना आहे. महाराष्ट्रातील ड्रायव्हरना, चालकांना मोठी संधी झालेली आहे. हा प्रत्येकानं व्हिडिओ शेअर करा, शेअर करा, प्रत्येकाला कळून द्या. जोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ शेअर करत नाही सा लोकांना कळत नाहीत. नाहीतर मग बघा ह्याच्यातनं मराठी लोकं राहतील आणि बाकीचे आता ऑनलाईन फंक्शन असल्यामुळं सगळेच भरतील, मग ते हिंदी भाषिकच जास्ती जातील. हेही मात्र लक्षात ठेवा. मराठी लोकांनी परदेशात जाण्यासाठी पासपोर्ट काढावा लागतो. तुम्हाला मोठी संधी झालेली आहे, तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन पाहिजे आणि मोठा जॉब आहे. पहिल्या टप्प्यात दहा हजार लोकं जाणार आहेत, हे मात्र कुणीही मराठी लोकांनी विसरू नका. जर तुम्हाला काही समस्या असतील तर तुम्ही आर टी ओ अधिकाऱ्यांशी योजनेबाबत माहिती तुम्ही करू शकता. ही योजना शासनाच्या वतीनं चालवली जाणार आहे. हा क्यू आर कोड प्रत्येकानं स्कॅन करा, तुम्हाला त्याच्यात माहिती तुम्हाला मिळू शकेल. ही संपूर्ण माहिती त्याच्यातली तुम्ही वाचा, नेमकं काय आहे ते, आणि शासनाच्या वतीनंच ही योजना जाणार आहे, हे मात्र लक्षात ठेवा. धन्यवाद. मूचवाले मोकाशी यूट्यूब पहा, लाईक करा, शेअर करा आणि जर्मनीला जाण्यासाठी प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर करा. पण पासपोर्ट काढा अगोदर. नुसतं मराठी लोकांनी मराठी मराठी म्हणत बसू नका. आता हिंदी भाषिक फॉर्म भरायला लागलेत, हे बी मात्र विसरू नका. धन्यवाद. मूचवाले मोकाशी यूट्यूब पहा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.